नमस्कार, गुड मॉर्निंग, स्वागत आहे सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. चला तर सकाळचं सगळं आवरलं आहे, आता आम्ही भाजी बनवतो आहे. आज आम्हाला कुरडईचा भुगा बनवायचा आहे, कारण की आमच्याकडं भाजीलाच काही राहिलं नाही, बाजार आणायलाच कोणी नाही, संतोष पण घरी नव्हते आणि पप्पाला पण जाता येत नाही, मग बाजार आणायलाच कोणी नाही, त्याच्यामुळे आज आम्ही कुरडईचा भुगा बनवतो आहे. त्याच्यासाठी मम्मी मला कांदा कापून देऊ राहिल्या. कुरडई इथं मी पाण्यात भिजत टाकलं आहे, आता मसाला वगैरे काढून घेते मिक्सरमधून, भुगा बनवते. मम्मी तुम्हाला आवडतो का भुगा?
आवडतो.
सगळ्याला आवडतो घरी?
सगळ्याला आवडतो.
बरं आहे मग, जाऊ द्या. आज काहीतरी नवीन बनवू. कुरड्याचा भुगा लई दिवसापासून बनवायलाच नसेल, त्याच्यामुळे म्हटलं चला आज कुरड्याचा भुगाच बनवू. मग हे बघा, संतोषनी वृंदावनवरून घेवर आणलं होतं, खाल्लंय सगळ्यांनी, सगळ्यांना आवडलं. सहसा आमच्या घरी असं काही नवीन जर आणलं ना कोणाला आवडत नाही, पण घेवर आवडलंय, सगळ्यांनी खाल्लं मस्त. मम्मी तुम्हाला आवडलं घेवर?
आवडलं.
भारी लागलं ना?
भारी लागलं.
हे बघा, कुरड्याचा भुगा तर बनून झाला माझा. आता पीठ मळते आणि पोळ्या बनवते, कारण की मम्मी त्या वावरात गेल्या आहे, स्प्रिंकलर जोडायचे त्यांना आज. मकाला पाण्यासाठी पाऊस तर नाही येते, मग त्या स्प्रिंकलर जोडायला गेले. हे बघा, संतोष आणि ते वावरात गेले, संतोष, मम्मी, आत्या सगळे गेले वावरात स्प्रिंकलर जोडायला. हे बघा, आत्या स्प्रिंकलरची गण घेऊन चालले आणि ते वावरात गेले. मी इथं माशांना खायला टाकायला आली, माशांना खायला लागते. आज आहे दिपअमावास्या, तर दिपअमावास्या दिवशी आपल्या घरातील जेवढे सगळे दिवे राहतात ते धुवायचे आणि त्यांचं पूजन करायचं असतं. तर मम्मीनी आमच्या घरातील सगळे दिवे धुतले आणि त्यांची पूजा वगैरे केली मस्त. हे बघा, आणि सगळे मांडून ठेवले, त्यांना फुलं वगैरे वाहिले, हळदी कुंकू आणि अगरबत्ती पण लावली त्यांना. यार आमचं दीपपूजन झालंय मस्त. स्वयंपाक तर झालाय माझा बनून आणि किचन पण आवरून झालंय. आता मी मस्त कपडे धुवून घेते. संतोषला जेवायचं आहे, भांडं वगैरे केलं जेवायला, पण ते वरती गेले, ते आले की मग ते जेवते. तोपर्यंत मी धुणं वगैरे घेते, धुणं धुवून घेते पटकन.
तुम्हाला माहिती आहे का, माझ्या नवऱ्यामध्ये ना काल आल्यापासून एक परिवर्तन मला जाणवलंय. मी काही म्हणले का राधे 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 राधे, राग पण आला का माणूस शांत, असं मला मंद झाल्यासारखं वाटू राहील थोडीशी. तुम्हाला काय वाटतंय हो?
मंदच आहे मी.
अं?
मंदच आहे.
मंदच नाही, मी खरंच बंद पडल्यासारखे वाटू राहिले.
बंद पडलंय मी बंद.
काल ठीकठाक होतं, अरे मी आता बोलू राहिले, फक्त पाहत्या एक गप्प बसत्या, काही बोललं का
चांगलं आहे ना, तू खुश व्हायला पाहिजे तू.
मग
मग काय, मग गोष्ट आहे.
गोष्ट आहे. माणूस सकाळपासून आहे ना, मी 4 वेळा बोलले, असं नाही झालं तसं नाही झालं, अहो असं आहे, फक्त एवढंच, बाकी दुसरं काहीच नाही. काय याला अर्थ आहे का असं?
एवढं एवढं.
इकडं एकदा करा ना तसं,
हं.
कसं एकदा करून दाखवा ना.
काय राधे राधे.
मी राधे राधे नाही, मी मगाशी ऐका ना, मगाशी मी बोलले तुम्हाला, हां, तेव्हा खाली निघून गेले, तेव्हा तुम्ही कसं केलं होतं, कसं पाहिलं होतं एकदा मान तसं
ए, येड्या नको करू. हं. हम्म. कसं गेलं? छान बघितलं होतं.
असं. एवढं चेंजेस झाला आहे माझ्या नवऱ्यामध्ये. आज आम्ही करतोय घरातली साफसफाई. खिडक्यामध्ये ना थोडीशी किडकं वगैरे झाले पावसामुळे, तर ते किडका वाढतोय आम्ही. बघा एवढे सगळे काढले, हे बघा आता किडकं झाडू राहिले. एवढे सगळे किडकं झाले होते आमच्या घरामध्ये, घरामध्ये म्हणजे खिडक्यांमध्ये होते, ते काढले आम्ही. आता आत्या झाडू राहिले, मी काढले. आणि मला ही किचनची खिडकी साफ करायची, कारण की ती खूप तेलकट झाली वाफ जाऊन जाऊन. तर मग मी ती त्या ब्लोअरनी हे केलं, पण ती निघतच नाही आहे. मग आता साबणाने घासते, बघते निघतं की काय. बघा खिडकी वगैरे मस्त पुसून झाली, किचन पण मस्त साफ करून झालंय, झाडून झुडून झालंय सगळं. आता मी मस्त घर पुसून घेते पटकन. चला त्या सोफ्यावरती गाद्या टाकून देते मी आता.
मम्मी त्यांनी आज स्प्रिंकलर जोडलं, पाऊस आला.
काय मम्मी तिने स्प्रिंकलर जोडून पाऊस आला.
मग कोणा जोडलं?
हा.
मम्मीना आत्या मम्मी नव्हतं नाही का नंतर आत्या वात्या.
आधी मुहूर्त होत, मुहूर्त केलं ना
मुहूर्त तुम्ही केलं का हो मम्मी? आता तिकडचं ताण वाचलं तुमचं.
मग एवढा पाऊस
जोडावं लागेल एवढा पाऊस नाही.
मग येईन ना रात्री परत.
अशी जर केलीस तर
रात्री आला, उद्या सकाळी आला, मग नाही लागत.
लोक येडे भरायला.
लय पाऊस येणार आहे. चला 4 वाजले, गाईंचं शेणकूर करून घेते मस्त. मम्मी गाईंना पाणी पाजू राहिल्या. झालं का पिऊन? धर का खाई. मेथीची भाजीचं हे होतं काड्या, ते टाकल्या गाईंना खायला. हे बघा शेणकूर तर झालाय माझा. मम्मीने ही आजूकी दिली ती माझ्याकडं तिकडे ठेवायला, तिकडे ठेवून येते. चला शेणकूर तर झालाय, आता फ्रेश वगैरे होते मस्त आणि हा करते. कोणती मालिका पाहू राहिल्या? सुंदरी. आत्या आता बघताय TV. चला तोपर्यंत फ्रेश वगैरे होते, मग आत्याला पण चहा प्यायला बोलवते. आज मला मेथीची भाजी बनवायची आहे आणि बाजरीच्या भाकरी. हे बघा मेथीची भाजी मस्त बनवून झाली माझी आणि आता मला बाजरीची भाकरी बनवायची आहे. बघा बाजरीच्या भाकरी पण झाल्या बनवून माझ्या आणि मेथीची भाजी पण झाली. आता फक्त जेवण करायचं आहे, पण संतोषच नाही आले अजून, त्यांचं अजून कामच चालू आहे. ते आले की मग जेवण करू. स्वयंपाक तर झाला आहे, आता मस्त किचन वरचा पसारा सगळं आवरून घेते. आता सगळं आवरलं आहे, आता बघते मम्मी त्यांना जेवायचं आहे की नाही. संतोषला तर टाईम आहे अजून, ते म्हणे तुम्ही जेवण करून घ्या. विचारून बघते. बाहेरचा लाईट कुठे गेल्या मम्मी त्या?
काय माहिती.
हे बघा पप्पानं झोपून घेतलं आणि मम्मीला त्यांना फोन लावून दिला. मालिका पाहिला. आज तिकडं नाही गेलं पाहिलं मालिका का बरं?
भले आवड मग त्याच्यामुळं तिकडे नाही गेलो.
अच्छा,
हे देवाची मालिका आहे ना.
मंजूला कॅन्सल केलं
मंजून त्या कधी पाहतो आम्ही, जेवणाच्या आधीच पाहतो, जेवणाच्या नंतर नाही पाहत.
मग आज जेवण लवकर झालं होतं, मला वाटलं तिकडे जाणार आहे काय.
हम्म.
पप्पाला तर मस्त गार झोप लागली एवढ्या आवाजामध्ये.
मग.
आले. चला आता जेवण वगैरे झालं सगळ्यांचं. आम्ही जेवलो होतो पण संतोष बाकी होते, मग त्यांना दिलं जेवायला. आता त्यांचं पण झालं सगळं, आवरलं भांडे वगैरे. आता बाहेर आले होते, म्हटलं चला बाहेर एखादं चक्कर द्यावा. तर इथं काळू भेटला. काळू बसला इथं एकटाच. तो खाली बसत राहतो पण मग आज वरती बसला, कारण की आज आहे ना थोडा थोडा पाऊस येतोय बुरबुरबुर, तर मग खाली पण असं खूप गार लागतं. मग तो आज इथं वरती येऊन बसला. बाहेर असं आज दुपारपासून येतोय थोडा थोडा पाऊस, यायला पाहिजे जास्त पाऊस.
हे बघा, थोडासाच पाऊस आला पण झाडं कसे दिसत आहे. आणि आमचं हे वैजयंती मालाचं फुल बघा कसं उमललंय, तुम्हाला दाखवते. त्याला फुलं आले. हे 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 बघा, काही फुलं उमलले आणि काही बाकी. ओ वैजयंती मालाचं फुल उमललं
हं. वैजयंती माला.
नाही, याचं निशिगंधाचं.
मला असं वास भारी. वास असा येऊन त्याचा पूर्ण वास.
हा सीन आहे त्याचा लय आला. <laughs> ते काय तोड करत होते, आवाज लय येते.
काय येते?
लाल झाली.
मी चुकून बोलते, वैजयंती माला नाही, निशिगंध आहे. माझ्याकडून थोडी मिस्टेक झाली. वैजयंती मालाला मणी येत्या आणि ते निशिगंधाचं फुल आहे. तुम्ही बाहेर आले आणि लगेच लाईट गेली. तुम्ही मध्ये होते ना, मस्त लाईट होती.
अच्छा.
तुमच्या नशिबातच नाही ते पानं.
अच्छा.
हे बघा झाडं प्रेमी. रात्रीचं झाडांचं निरीक्षण चालू आहे, दिवसा टाइम नाही भेटला तर. काळू झाडं पाहू राहिले, कोणत्या झाडाला कुठं काय झालं.